ही माणसं डरपोक आहेत, दुसरं घे डरपोक आहेत.
हो.
याचं कारण जेव्हा त्यांच्यावर बंदी घातली वल्लभभाई पटेलनी, ती नेहरूंनी उठवली. कारण नेहरू मुळामध्ये गांधी असतील नेहरू असतील उदारमतवादी होते, सौजन्यमूर्ती होते, नाही तर कधी उठवलीच नसती.
हो.
त्या गोळवळकरांना कायमचं जेलमध्ये ठेवलं असतं. पण नेहरूंच्या या उदारमतवादाचा यांनी गैरफायदा घेतलेला आहे. तेव्हा सुद्धा यांनी लिहून दिलं, आम्ही राजकीय संघटना म्हणून काम करणार नाही, सांस्कृतिक संघटना म्हणून काम करू.
हो.
आणीबाणीत सुद्धा तेच झालं, तुरुंगात गेले हे लोक. पण हेडगेवारांनी 3-3 पत्र इंदिरा गांधींना लिहिली की आम्ही तुमच्या 20 कलमी कार्यक्रमाचा प्रचार करू वगैरे वगैरे. अनेक संघ स्वयंसेवक, संघ कार्यकर्ते, संघाचे नेते हे माफी मागून बाहेर आले. डरपोक, एक नंबरचे डरपोक. यांना बळ मिळालं त्या बाबरी मशीद आणि रामजन्मभूमी सगळ्या आंदोलनामुळे, हे लक्षात घ्या. आणि त्यामध्ये अनेक चुका आहेत विरोधकांच्या पण. डॉक्टर राम मनोहर लोहियांची चूक आहे, जेपींची चूक आहे, यांना लेजिटिमेसी दिली. राजीव गांधींची चूक आहे की त्या दारं उघडली मंदिराची, ते कुलूप तोडलं वगैरे वगैरे.
हो. दारं उघडली. शाहबाग केसमध्ये.
तेव्हा बहुसंख्य हिंदूंचं मन राखण्यासाठी या चुका ज्या केल्या काँग्रेसनी, त्याची फळं आपण आता भोगतो आहोत.
बरोबर. खरंय.
1985 पासून 2025, 25 आणि 15, 40 वर्ष मी हे बघतोय, हे विष पसरवण्याचं काम चाललेलं आहे.
हम्म.
आधी कसं होतं मी तुला सांगतो.
हम्म.
1965 युद्ध, भारत पाकिस्तान वॉर, हां, माझं वय किती होतं त्यावेळेला?
भारत पाकिस्तान.
6 वर्ष, फक्त 6 वर्ष.
बर. हम्म.
त्यावेळेला दिलीप कुमार सारखा नट हा पाकिस्तानी गुप्तहेर आहे अशी अफवा या लोकांनी पसरवली होती बघ.
हम्म. हम्म. हम्म.
आणि 6 वर्षाच्या मुलालाही हे कळत होतं, त्याच्या कानावर येत होतं.
हम्म.
मी गिरगावात राहत होतो, हिंदू बहुल एरियातच राहत होतो, हे कानावर.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे RSS वाले हे उपद्व्याप करत होते. म्हणजे मुसलमानांविरुद्ध सतत विष पेरायचं, मुसलमानांचं शिरकाण करायचं, मुसलमानांचा मताधिकार शक्य झाला तर रद्द करायचा, ही गोळवळकरांचं स्वप्न होतं.
हम्म.
त्यांनी लाल बहादूर शास्त्रींना जाऊन सांगितलं होतं, शास्त्रीजींनी काय ऐकलं नाही, ते चांगलंच केलं. पण हे यांचं स्वप्न आहे की मुसलमान हे सेकंड सिटीजन म्हणून राहिले पाहिजे, दुय्यम दर्जाचे नागरिक म्हणून राहिले पाहिजेत, दलित हे दुय्यम दर्जाचे नागरिक म्हणून राहिले पाहिजेत, OBC हे दुय्यम दर्जे.
हम्म. हम्म. हम्म.
मंडल आयोगाला विरोध कोणी केला होता? ह्यांनीच केला होता ना.
बरोबर.
दिल्लीमध्ये आत्मदहन ABVPच्याच मुलांनी केलं होतं ना. नंतर आले हे मंडल आयोगाला पाठिंबा द्यायला, जेव्हा राजकीय फायदे असं दिसत.
हम्म.
माझं म्हणणं आहे, ही अत्यंत संधी साधू संघटना आहे, खोटारडी संघटना आहे, दांभिक संघटना आहे. आणि या संघटनेने जे विष निर्माण केलं त्यातूनच हा सरन्यायाधीशांवर हल्ला झालेला आहे.
बरोबर.